नमस्कार मित्रांनो, मी डिजिटलमाऊली आणि आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अंतर्गत एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक सुखदायक बातमी आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता 14 जानेवारीपूर्वी म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सध्या सांगण्यात येत आहे. मकर संक्रांतीच्या पूर्वी तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा हप्ता म्हणजे 3000 रुपये येण्याची शक्यता आहे. ज्या महिलांची आधार बँक लिंकिंग पूर्ण आहे, KYC झालेली आहे आणि अर्ज मंजूर आहे, त्यांना हा हप्ता मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, आपले बँक खाते आणि मोबाईलवर येणारे SMS नक्की तपासत राहा. अधिकृत अपडेट मिळताच आपल्याला सर्वात आधी माहिती देऊ. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि डिजिटलमाऊली ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.